लेडीज गटातर्फे ध्यान फाउंडेशन goushala जी आहे गोव्यामध्ये जांबावली येथे, त्या गोशाळेला जॉय ऑफ गिव्हिंग.
बाळाला घेऊन बसली ना तिचा फोटो.
आता आली आहे रेंज, रेंज आली. जॉय ऑफ गिव्हिंग लेडीज गटातर्फे ध्यान फाउंडेशनची जी goushala आहे जांभावली येथे, तेथे आमच्या गटातर्फे काऊ लिफ्टिंग मशीन आणि काऊ फूड जे आहे त्याची तीन पोती घेऊन आम्ही आलो आहोत. तर ही जी goushala आहे या गोशाळेमध्ये एकूण तीनशे पन्नास गायींची काळजी घेतली जाते आणि बऱ्याच वर्षापासून बऱ्याच वर्षापासून ही goushala आहे. किती वर्ष झाली मॅडम गोशाळेला?
ही दोन हजार पंधरापासून आहे.
हां, दोन हजार पंधरामध्ये ही गोव्यातली जी goushala आहे ती सुरू झालेली आहे आणि गेले पाच सहा वर्ष प्रत्येक वर्षी आम्ही नियमितपणे या गोशाळेला भेट देतो. इथे चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली जाते. अनेक गायी इथं आहेत. आता तुम्ही बघताच आहात, मी इथे येऊन आज लाईव्ह केलेला आहे कारण आमच्या गटामधून आज कोणीच मेंबर आलेले नाही आहेत, मी एकटीच आलेली आहे. म्हणून असं वाटलं की लाईव्ह घेऊन सगळ्यांना ही goushala दाखवावी, जेणेकरून तुम्हालाही आपण गोशाळेला भेट दिली आहे असं वाटेल. या गोशाळेमध्ये एकूण तीनशे पन्नास गायी आहेत. या गोशाळेच्या गोवा विभागाचं काम या स्वाती मॅडम ज्या आहेत त्या बघतात. नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
<laughs> या अर्चना मॅडम सुद्धा गोव्याच्याच आहेत आणि या दिल्लीच्या मॅडम आहेत ज्या काही दिवसांसाठी, ललिता मॅडम काही दिवसांसाठी गोव्याच्या गोशाळेला भेट द्यायला आलेल्या आहेत. आता मी स्वाती मॅडमना विनंती करते की ध्यान फाउंडेशन विषयी थोडी माहिती तुम्ही दिली तर सगळ्यांना सगळ्यांपर्यंत ती पोहोचेल.
Dhyan Foundation is a spiritual charitable institution. ही एक सेवादायी संस्था आहे जी आमचे गुरुजी अश्विनी गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते. भारतभर आमच्या सत्तेचाळीस goushala आहेत. गोव्यामध्ये तीन goushala आहेत. ही जांबावली goushala, मागे शिरवई म्हणून आहे, तिथे हॉस्पिटल आहे, तिथे एक साधारण तीनशे साडेतीनशे गुरं आहेत. आणि बेतूल येथे एक goushala आहे, तिथे सातशेच्या वर गुरं आहेत. टोटल आमची चौदाशे गुरं आम्ही आता त्यांचं संगोपन करतो. कुठेही ॲक्सिडेंट झाला तर आम्हाला कॉल येतो. Police department, forest department, local public, tourist, foreigners सगळेजण आम्हाला कॉल करतात आणि सांगतात की इथे इथे ॲक्सिडेंट झालेला आहे आणि आम्ही ताबडतोब आमची ॲम्ब्युलन्स पाठवून त्यांना ॲक्सिडेंटसाठी घेऊन येतो आणि त्यांची सेवा करतो. आत्ताच एक छोटंसं वासरू धर्मापूर इथून आणलेलं आहे. दोन्ही कान त्याचे कुत्र्यांनी खाऊन कट झालेले आहे आणि त्याला मॅगट्स म्हणतात, ते किडे लागलेले आहे. तर अशा प्रकारे आम्ही सगळे रेस्क्यू करत असतो. आणि इलिगल स्लॉटर हाऊस, ज्यांची कत्तल होते, कत्तलीसाठी त्यांचं ट्रान्सपोर्टेशन होतं, ती गुरं पण आम्ही ते गोवंश आम्ही धरून आणतो. पोलीस केस, कोर्ट वगैरे सगळं चालू असतं आणि त्यात यातील काही गुरं अशा पद्धतीची पण रेस्क्यू केलेली आहेत. तर भारतभर सत्तेचाळीस गोशाळा आहे आणि सगळीकडे आम्ही अशाच पद्धतीने, जास्त करून आमच्याकडे नंदीच आहेत आणि भाकड गाई आहेत. तर ह्यांचं कोणी नाही आहे. जवळजवळ ऐंशी हजार गुरं आता आमच्या गोशाळामध्ये भारतभर आहे. चाकुलिया इथे आमची गोशाळा आहे झारखंड चाकुलियामध्ये, जिथे जवळजवळ तेवीस हजार गुरं आहेत. सगळी बांगलादेशला जी एक्सपोर्ट, बांगलादेशला इलिगल ट्रान्सपोर्टेशन म्हणा किंवा एक्सपोर्ट म्हणा होतात, ती गुरं बॉर्डर सेक्युरिटी फोर्स पकडून ध्यान फाउंडेशनकडे देतं आणि बॉर्डर सेक्युरिटी फोर्सच्या खांद्याला खांदा लावून ध्यान फाउंडेशन ऑपरेट करतं. आणि जास्ती करून आमच्या स्त्रिया स्त्रिया कधीच मागे राहत नाहीत आणि त्या सगळ्या गोसेवेमध्ये लागल्यात. निडरपणे ही सेवा चालू आहे. धन्यवाद.
Thank you madam. आणि मदतीसाठी आवाहन तुम्ही केलं तर बरं होईल, म्हणजे कोणाला मदत करायची असेल तर कसं करता येईल?
गोव्यामध्ये जवळजवळ चौदाशे गुरं आहेत. आम्हाला मदत ही नेहमीच लागते, कारण डेल डेली दोन ते तीन गुरं अशी आम्हाला ॲक्सिडेंटने येतात. आमच्याकडे कुत्री आहेत, मांजरं आहेत, मेंढरं आहेत, शेळ्या आहेत, मध्यंतरी डुकरंसुद्धा आणली होती आम्ही. तर ह्यासाठी हे चालू ठेवण्यासाठी, जनावरांची सेवा करण्यासाठी आम्हाला कायम निधीची गरज असते. तर तुम्ही आम्हाला मदत करू शकता. क्यू आर कोड इथे आहे, तर क्यू आर कोड तुम्ही स्क्रीनवर टाकून लोकांसाठी आवाहन करू शकता की तुम्ही पण सहभागी या. Get a drop of spirituality, कारण का गोसेवेतूनच आपल्याला मोक्ष प्राप्त होतं आणि गो सेवा हा सर्वात सोपा मार्ग आहे असे आमचे गुरुजी म्हणतात.
Okay, thank you madam.
Thank you.
तुम्ही खूप मोठं काम करत आहात. प्रत्यक्ष मदत करणं हे खूप मोठं आहे असं मला वाटतं. पैशाची मदत कोणीही करू शकतं, पण एखादी संस्था चालवणं आणि त्यासाठी काम करणं हे खरोखरच चॅलेंजिंग आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
तर ही जी गोशाळा आहे यामध्ये बघा गायींना आश्रय दिला जातोय. शेड आहे इथे मोठं आणि ज्यामध्ये सगळ्या गायी वास्तव्य करतात. अनेक लोक येऊन त्यांच्यासाठी जे काही आपल्या मनाला वाटतं ते दान तर करतच असतात, पण आपल्यालाही जर वाटत असेल की गोशाळेला मदत करायची आहे तर तुम्ही नक्की वैयक्तिकरित्या या जांबावलीच्या गोशाळेला सुद्धा भेट देऊ शकता. ज्यावेळी तुम्हाला वेळ असेल त्या वेळेप्रमाणे, जिथे चांगली काम चांगली काळजी घेतली जाते. आता मॅडम म्हणतायत की गायीबरोबरच कुत्रा, मांजर, शेळ्या असं पण लोक आणून सोडायला लागलेले आहेत म्हणजे गोशाळेमध्ये, त्यामुळे ते पण आता त्यांचं काम वाढवायचं चाललेलं आहे. तर जर शक्य असेल तर प्रत्यक्ष तुम्ही भेट देऊन ही जर गोशाळा बघितली तर तुम्हालाही एक भूतदया म्हणून काही केल्याचा आनंद नक्कीच मिळेल. आज जॉय ऑफ गिव्हिंग गटातर्फे काऊ फूड हे तीन पोती आम आपल्या गटाकडून, जॉय ऑफ गिव्हिंग लेडीज गटाकडून आणि काऊ लिफ्टिंग मशीन जे आहे ते दिलेलं आहे.
मी मी एक मिनिट,
काऊ लिफ्टिंग मशीन ठेवलं काय? ठीक आहे, हां ठीक आहे, असू दे असू दे, फोटो पाठवेन मी नंतर.
हां ते एक मिनिट, हो, काव लिफ्टिंग मशीन दिलेलं आहे. आणि मला एक शेवटचं एक सांगायचं,
हां हां आता स्वाती मॅडमना काही बोलायचं आहे, त्यामुळे मी त्यांच्याकडे माईक देते.
हे जॉय ऑफ गिव्हिंग हा अत्यंत सुंदर असा उपक्रम आहे. प्रत्येक मेंबरला माझ्यातर्फे, ध्यान फाउंडेशनतर्फे धन्यवाद. आणि आम्ही तुमचं अभिनंदन करतो की इतकी वर्ष तुम्ही एकत्रित प्रिया जाधव यांच्या बरोबर एकत्रित आहात आणि गो गोशाळेला दरवर्षी तुम्ही मदत करतात. हे ह्याच्याबद्दल आम्ही फारच we are very grateful to you and may the joy of giving be always forever be with you. Har Har Mahadev.
Okay, Har Har Mahadev. Thank you madam. ठीक आहे, तर मी नंतर गटामध्ये फोटो टाकेनच, पण अगोदर आज कोणीही बरोबर मेंबर नाही, त्यामुळे मला असं वाटलं की आपण लाईव्ह goushala सगळ्यांना दाखवूया. धन्यवाद.